मुंबई हायकोर्टाने काय म्हटलेलं आहे मी ऐकलेलं का नाही कारण आपण बघितलं मी आत्ता कार्यक्रमात होतो पण जे काही कोर्टाने विचारलेलं आहे त्या संदर्भात योग्य उत्तर हे कोर्टामध्ये सबमिट केलं जाईल कारण पहिल्या दिवशीपासून सरकारची भूमिका कोणालाही वाचवायचं नाही आहे जो दोषी असेल त्याच्यावर कारवाई होणार आहे त्यामुळे या संदर्भात आत्तापर्यंत केलेली कारवाई आणि पुढे काय कारवाई होणार आहे याची सगळी माहिती आम्ही माननीय उच्च न्यायालयाला देऊ महानगरपालिका निवडणुकीमध्ये तिन्ही पक्ष आता एकत्र लढणार आहे म्हणजे गेल्या आठवड्यामध्ये किंवा काही दिवसामध्ये तो राडा झाला त्यावरनं काही नवीन धडा घेतला समजायचं काय राडा नाही काय नाही आम्ही एकत्रित आहोत एकत्रित राहणार आहोत आणि शक्यतोवर सगळीकडे एकत्रित लढण्याचा प्रयत्न आम्ही करतो एकनाथ शिंदे यांनी काल शायरी म्हटली कौतुक केलं आणि अच्छा ते नेहमीच माझं कौतुक करतात मी त्यांचं कौतुक करतो आम्ही मित्रच आहोत आणि दिलखुलास मित्र आहोत त्याच्यामुळे मनात काही न ठेवता हे कौतुक आम्ही करतो पवार पवार यांना काल तुम्ही वेगळ्या शब्दामध्ये झापलंय काय खरं झालं नेमकं खरं म्हणजे झापलं हे म्हणणं अतिशय चुकीचं ठरेल किंबहुना एक प्रकारे कालच्या प्रकरणात अभिमन्यू पवार यांच्यावर अन्याय झाला कारण ते बोलले वेगळं आणि मी ऐकलं वेगळं त्याच्यापूर्वी एका प्रकरणामध्ये कोणीतरी पुन्हा लाडकी बहीण योजनेवर प्रश्नचिन्ह उभं केलं होतं म्हणून मी त्याच्यावर बोललो होतो आणि अभिमन्यू पवार असं म्हणाले की लाडक्या बहिणींची पोरं ही अवैध दारूकडे जात आहे माझ्या ऐकण्यात काही वेगळं आलं आणि म्हणून मी त्या ठिकाणी म्हटलं की लाडक्या बहिणींवर तुम्ही आक्षेप घेऊ नका त्यांनी लाडक्या बहिणींवर आक्षेप घेतला नव्हता पण दुर्दैवाने ते मी म्हटल्यामुळे सगळ्या चॅनलनी चालवलं अभिमन्यू पवारला झापलं मी त्यांना बिलकुल झापलेलं नाही माझा गैरसमज झाला होता त्यांनी योग्य मुद्दा मांडला होता आणि विशेषतः महिलांच्याकरता अवैध दारू हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे त्यांच्याकडे त्यांनी तो प्रश्न देखील माझ्या लक्षात आणून दिला आणि अतिशय कडक कारवाई करायला मी सांगितलं ड्रगचा साठा सापडलेला आहे पोलिसांनी कारवाई केली आहे म्हणजे तिथले स्थानिक आमदार सुमित ठाकरे यांनी पोलिसांवर टीका केली की पोलिसांचं दुर्लक्ष राहतं त्यामुळे अशा प्रकारे प्रमाण वाढत आहे सुमित वानखेडे मला देखील येऊन भेटले आणि निश्चितपणे याची अजून सखोल चौकशी करावी लागेल असं कारण इतका मोठा साठा हा जर त्या ठिकाणी सापडत असेल तर स्थानिक जे पोलीस आहेत ते नेमकं त्या ठिकाणी काय करतायत हा प्रश्न निर्माण होतो जो सुमित वानखड़े ने निर्माण के लिए चौकशी के लिए जाए राहुल गांधी जी अभी जर्मनी की यात्रा पर जा रहे हैं सत्र चलते हुए वो छोड़ के जा रहे हैं देखिए राहुल गांधी जी सत्र में रहे या न रहे इससे कोई फर्क पड़ता नहीं क्योंकि उनका एजेंडा तय है रोज संविधान का अपमान करना संविधान ने जो व्यवस्थाएं खड़ी की है जो संस्थाएं खड़ी की है उसका अपमान करना देश में संवैधानिक संस्थाओं का अपमान करते और देश में जाकर देश की बदनामी करते जर्मनी जाएंगे तो वापिस अपने देश की बदनामी करेंगे हमारे लोकतंत्र की बदनामी करेंगे इसलिए मुझे ऐसा लगता है कि उनसे कोई बहुत अपेक्षा ही नहीं है निर्णय आला तो बगित नहीं है मी पण तुमच्या म्हणजे टिकरच वाचला असं काहीतरी आहे म्हणून त्यामुळे त्याच्यावर पूर्ण माहिती घेतल्याशिवाय बोलणं राहुल बिबटचा वावर वाढत आहे आज पार्टीसारख्या भागात दुसऱ्यांदा बिबट आला आणि सगळ्यात दुर्दैवाची गोष्ट म्हणजे पुरेशी साधन नव्हते वन विभागाच्या तर सुरक्षेच्या दृष्टीने आणि सगळ्यात महत्वाची जी गाडी घेऊन जात होती बिबटला ती सुद्धा पडलेली नंतर दुसऱ्या गाडी करावं लागते पहिल्यांदा तर जो काही बिबट आला आणि काही लोक जखमी पण त्याच्यात झाले आहेत त्या लोकांच्या प्रति मा आमची संवेदना आहे त्यांच्यावर उपचार चाललेले आहेत पण राज्याच्या विविध भागामध्ये जो काही बिबट्याचा एक प्रादुर्भाव आपल्याला पाहायला मिळतो आहे संदर्भात वन विभागाने आता काम सुरू केलेलं आहे जवळपास मला असं वाटतं बावीस बिबटे आत्तापर्यंत पकडलेले आहेत मोठ्या प्रमाणात ट्रॅप्स लावलेले आहेत आणि आपण रेस्क्यू सेंटरचं काम हाती घेतलं आहे एकदा हे रेस्क्यू सेंटर तयार झाले की मग बिबट पकडण्याचा वेग आपल्याला वाढवता येईल आणि आज जी काही एक त्यांची संख्या वाढली आणि विशेषतः जो जंगलातला बिबट आहे त्याच्यापेक्षाही जो शेतातच जन्माला आला जो उसातच जन्माला आला असा जो बिबट आहे हा जास्त शहराकडे येतो आणि म्हणून त्या सगळ्यांना पकड पकडून त्यांना रेस्क्यू सेंटरमध्ये नेणं या दृष्टीनं आता आपण कारवाई करतो आहे थोडा कालावधी त्याला ला लागेल तोपर्यंत या ज्या काही समस्या येत आहेत याच्यावर इफेक्टिव्ह आपण उत्तर शोधतो नाना, नाना। की बोल रविभवनला मंत्री गरीब खाना समजतात त्यामुळे तिथे न राहता हॉटेलमध्ये जास्तीत जास्त मंत्री राहणं पसंत करतात आता मला या संदर्भात माहित नाही मला तर असं वाटतं की बहुतांश मंत्री हे रवी मध्येच राहत आहेत आणि भवन बिलकुल गरीब खाना नाही आहे आणि नानाभवनची काही तक्रार असेल आणि काही रविभवनमध्ये सुधारणा करायची असेल ती पण आपण करू निवडणूक निवडणूक पदापासून पदापासून दूर दूर केलं केलं पाहिजे पाहिजे अशी मागणी यांनी मला असं वाटतं की असं आहे निवडणूक आयोगाचे काही निर्णय आम्हालाही मान्य नाही मी पण त्याच्यावर टीका केलेली आहे मलाही वाटतं की निवडणुका पुढे नेणं हे अयोग्य होतं आणि विशेषतः मुंबई हायकोर्टाच्या औरंगाबाद खंडपीठाने अतिशय स्पष्टपणे त्याच्यावर टीका केलेली आहे की निवडणुका पुढे न्यायला नको होत्या पण ठीक आहे त्यांनी तो निर्णय घेतला जे काही बोनाफाईड निर्णय आहेत तेवढ्या निर्णयांकरता त्यांना पदावरनं हटवून द्या अशा पद्धतीची मागणी करणं हे मला असं वाटतं इट इज ओवर रिॲक्शन त्यामुळे आम तरी ऐसी कुठली मागणी नहीं आरएसएस सभी संस्थानों को अपने कब्जे में लेना चाहती है ऐसा बयान राहुल गांधी ने किया कि राहुल गांधी के बयानों पर अगर मैं बोलने लग गया तो इतना भी मैं खाली आदमी नहीं हूँ इतना भी वक्त मेरे पास नहीं है वो कुछ भी बोलते रहते हैं कोई आदमी अगर विचार करके इंटेलेक्चुअली बोले तो मैं उसके ऊपर जवाब दूंगा पर ऐसी बकवास बातों पर क्यों जवाब दूँ